प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. रामदास आठवले रामदास आठवले असा नेता, असा मंत्री जे संसदेमध्ये बोलताना किंवा संसदेच्या बाहेर सार्वजनिक ठिकाणी बोलताना विनोदी अंगानं, विनोदी ढंगानं भाषण करतात, त्यांच्याबद्दलची ती ख्याती आहे. अर्थात रामदास आठवले जे बोलतात ते केवळ विनोद नसतो, त्याच्यामध्ये काहीतरी दडलेलं असतं, ते नंतर आपल्याला उघडकीला येतंय. रामदास आठवले विनोदी शैलीतून बरंच काही बोलून जातात, राजकारणाचे कंगोरे मोकळे करतात, ओपन करतात. रामदास आठवलेंचे बोलणे जरी हसण्यावारी कोणी नेत असतील, परंतु ज्यांना रामदास आठवलेंच्या भाषणाची अभ्यासक आहेत, ज्यांनी अभ्यास केलेला आहे, त्यांच्या पूर्णपणे लक्षात एक गोष्ट आलेली आहे की रामदास आठवले जे काही बोलतात त्या त्या बोलण्याच्या मागं काहीतरी दडलेलं असतंय, ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतात. काल लोकसभेमध्ये भीम आर्मी प्रमुख नगिनाचे खासदार भाई चंद्रशेखर आजाद यांनी एक प्रश्न उपस्थित केला हॉस्टेलबद्दल, ज्याला आपण वसतिगृह म्हणूया. त्या वस्ती वसतिगृहांचा त्यांनी मुद्दा उपस्थित केला की संपूर्ण देशभरामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये वसतिगृहांची परिस्थिती अतिशय जर्जर खराब झालेली आहे आणि विशेषतः मी ज्या नगिना मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या ठिकाणी देखील वसतिगृहांची हालत अतिशय बिकट अशा परिस्थितीमध्ये आहे. त्याच्यासाठी सरकारनं निधी उपलब्ध करून द्यावा, वसतिगृह अत्याधुनिक करावे. त्यावरती बोलताना रामदास आठवले यांनी जो कटाक्ष टाकला, विनोदी अंगानं जे बोलले की तुम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी आम्ही कमी पडू देणार नाही, कारण पैसा तुमच्यावाला आहे, तो तुमच्यासाठी वापरला जाणार आहे, तुम्हाला आम्ही निधी कमी पडू देणार नाही, कारण क्योंकि तुम्हें फिर चुनकर लाना है.
तुम्हाला निवडून आणायचं आहे आम्हाला. काय याचा अर्थ काय? ठीक आहे, त्यावेळेला सभागृहामध्ये हास्य ठहाका झाला, खुद्द चंद्रशेखर यांनी त्यावरती हसून दाद दिली. परंतु रामदास आठवले जे म्हणाले "क्यूँकी तुमको फिर चुनकर लाना है", या शब्दाचा अर्थ काय? काय दडलं या शब्दाच्या मागं? रामदास आठवले भारतीय जनता पक्षाचे समर्थक मंत्री, चंद्रशेखर स्वतंत्र निवडून आलेले खासदार. मग भारतीय जनता पक्षाचा समर्थक असणारा एक मंत्री तुम्ही तुम्ही चुनकर लाना है, त्यासाठी तुमको तुम्हाला निधी देणार आहोत, हे जे वाक्य वापरतो त्यामागं मला वाटतं मोठं राजकारण लपलेलं आहे. अर्थात हे राजकारण काय आहे, खरं काय खोटं काय, येणारा काळ आपल्याला दाखवणारच सांगणारच आहे. परंतु तोपर्यंत बराच काही आपल्या हातातून निघून गेलेला असणार आहे. त्यामुळं रामदास आठवले जे काही बोलले विनोदी ढंगानं का असेना, परंतु त्याच्या मागे फार मोठं राजकारण लपलेलं आहे, दडलेलं आहे. ते फक्त ओपन करण्याचा प्रयत्न रामदास आठवले यांनी केलेला आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया SUBSCRIBE करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.